नमस्कार. तीन ते पंधरा ऑगस्ट पर्यंत अवयवदान पंधरवाडा म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरा होणार आहे. अवयवदान ही माणुसकीची आणि समाजसेवेची चळवळ आहे. मरणोत्तर अवयवदानाने आपण अनेकांना जीवदान देऊ शकतो. म्हणून अवयवदानाबद्दल असलेले गैरसमज दूर सारत आपल्या एका निर्णयामुळे अनेकांना जीवनदान मिळू शकते. म्हणून मी अवयवदाता आहे असं आपण ठामपणे म्हणूया. मरणोत्तर अवयवदानासाठी आपण रजिस्ट्रेशन करूया. आपल्या सर्वांना मी विनंती करते, चला एकत्र येऊन महाराष्ट्राला अवयवदानामध्ये अग्रेसर करूया. या महान कार्यामध्ये आपलंही योगदान देऊया. धन्यवाद.
अवयवदान करा, जीवन वाचवा.